लोकसभेला ताई जात असताना मी त्यांना सांगण्याची काही आवश्यकता नाही कारण जरी लोकसभेचा दहा वर्षाचा अनुभव असला तरी ताईच माझ्या नेत्या आहेत त्यामुळे नेत्यांना शिकवण्याचे दिवस अजून आलेले नाहीये तर हा जसं ताई म्हणाल्या तसं हा वेगळा प्लॅटफॉर्मवरतीचा अनुभव असणार आहे तर त्यासाठी आम्ही सगळे जोरानी तयारीला लागलो आहोत आणि खूप खूप वाट ज्या गोष्टीची भीड दिला अनेक वर्षांपासून आहे गेल्या पाच वर्षापासून याची वाट संपूर्ण जिल्ह्याने पाहिली तो क्षण आलेला आहे त्यामुळे आम्ही सगळे या निर्णयाने निश्चितच ताईचं बोट धरून मी प्रत्येक पाऊल माझं टाकलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये त्यामुळे मी ताईंना काही सूचना देण्याची खरंच आवश्यकता नाहीये मी मात्र त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेतलेलं आहे आणि एक सक्षम खंबीर प्रगल्भ अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे त्यांना कोणाच्याही मार्गदर्शनाची काही गरज साधारण राज्यसभा आणि लोकसभेचे म्हणून साडेआठशे खासदार असतात त्या खासदारांपैकी मी एक आहे काही राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य राहिलेल्या आहेत त्यामुळे तसं बघायला गेलं तर ताईंनी मोदीजींच्या जास्त जवळ काम केलं माझ्यापेक्षा त्यामुळे तिथेही परत मला सांगण्यासारखं काही नाही मॅक्झिमम तिला दिल्लीमध्ये कोणत्या रेस्टॉरंटमध्ये जेवण एवढं सांगू सॉरी मोदीजी पण नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवरती फोकस करताय तेव्हा त्याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करणार आता अर्जुनाप्रमाणे त्याला जसा माशाचा डोळा दिसत होता तसं आम्हाला आता फक्त बीडची लोकसभा दिसते त्यामुळे पहिले टार्गेट बीड लोकसभा